मित्रांनो, माझं नाव आहे आदित्य आणि मी सध्या कॉलेजमध्ये शिकतोय. एकदा मी माझ्या भाभी म्हणजेच माझ्या भाभींचे सामान त्यांच्या घरी पोहोचवायला गेलो होतो. माझ्या भाभी आणि माझ्या आईची खूपच छान मैत्री होती. त्या दोघी कुठेही गेल्या तरी एकत्रच असायच्या. एकदा त्या दोघी शॉपिंग करून घरी परतल्या. मी तेव्हा घरीच होतो. दोघीही खूप दमल्या होत्या आणि घामाने चिंब भिजल्या होत्या. घामात भिजलेल्या माझ्या भाभी खरंच खूपच सुंदर दिसत होत्या. माझा छोटा भाऊ तर त्यांना पाहून सलामी द्यायला लागला होता. आईने मला सरबत बनवायला सांगितलं. मी दोघींना सरबत दिलं आणि त्या सरबत पिऊन आपल्या गप्पामध्ये रंगल्या. थोड्या वेळाने माझ्या भाभींनी आईला म्हटलं, आदित्यला माझ्यासोबत माझ्या घरी पाठव बरं, सामान खूप आहे, तो थोडी मदत करेल सामान घरी पोचवायला. आईने लगेच होकार दिला आणि मी तयार झालो. माझ्या भाभी आणि मी त्यांच्या घरी पोहोचलो तेव्हा घरात कोणीच नव्हतं. त्यांची मुलं शाळेत गेली होती आणि भाभींचा नवरा राहुल भाऊ सकाळी लवकर ड्युटीवर गेले होते. ते रात्री उशिराच परतायचे. भाभींनी मला थोडा वेळ बसायला सांगितलं आणि त्या बाथरूममध्ये गेल्या. मी तर आधीपासूनच माझ्या भाभींच्या व्यक्तिमत्वाचा दिवाना होतो. त्यांच्या नावाने मी अनेकदा हतबल करत होतो. भाभी बाथरूममधून बाहेर आल्या तेव्हा त्या एखाद्या मॉडेलपेक्षा कमी दिसत नव्हत्या. आम्ही दोघं सोफ्यावर बसून गप्पा मारायला लागलो. गप्पा मारता मारता मी म्हणालो, भाभी तुम्ही काय काय खरेदी केले जरा दाखवा ना आम्हाला. भाभींनी एक एक करून त्यांचे सगळे ड्रेस दाखवायला सुरुवात केली. तेवढ्यात माझी नजर गेली की त्यांनी व्यक्तिमत्वाच्या कव्हरचा एक सेट बॅगमधून काढून पायाखाली लपवला, पण मी ते पाहिलंच होतं. भाभींनी सगळे ड्रेस दाखवले आणि बॅगमध्ये भरायला लागल्या तेव्हा मी म्हणालो, भाभी तुम्ही काहीतरी दाखवायचं विसरलात की? भाभी गडबडल्या आणि म्हणाल्या, काय? सगळं तर दाखवलं. मी त्यांच्या पायाकडे इशारा करत म्हणालो, ते काय आहे? भाभींचा चेहरा लाजेने लाल झाला. त्या घाबरत म्हणाल्या, अरे हे हे तर असंच आहे आतले कव्हर, आणि त्या ते बॅगमध्ये टाकायला लागल्या. मी त्यांचा हात थांबवला आणि म्हणालो, भाभी त्याच डिझाईन तरी दाखवा. त्या लाजायला लागल्या आणि म्हणाल्या, यात काही खास डिझाईन नाहीये. पण मी त्यांची गोष्ट कापत म्हणालो, तरीही मला पाहायचे. थोडा आग्रह केल्यावर त्या तयार झाल्या. भाभींनी ते उघडून दाखवले. मी पाहिलं, माझ्या डोक्यात शरारत आली. मी विचारलं, भाभी तुमच्या व्यक्तिमत्वाचा साईज काय आहे? त्या चिडल्या आणि माझ्याकडे रागाने पाहायला लागल्या. मी लगेच म्हणालो, ही तर छोटी दिसते. भाभी म्हणाल्या, नाही ठीक आहे. पण मी माझ्या गोष्टीवर ठाम राहिलो आणि म्हणालो, नाही भाभी ही कव्हर छोटी आहे, इच्छा असेल तर पैज लावा. भाभी गोंधळल्या. त्यांना वाटलं हे इतक्या आत्मविश्वासाने कसं बोलतोय. त्यांचा माझ्यावर विश्वास बसायला लागला तेव्हा भाभी म्हणाल्या, हो पण ती मला मला थोडी साईज बरी वाटते म्हणून मी यावेळी जरा बारीक घेतली. मी लगेच म्हणालो, भाभी एकदा ट्राय करून पहा, नाही तर दुकानदार नंतर परत घेणार नाही. भाभींना थोडी लाज वाटायला लागली. मग त्या उठल्या आणि बाथरूमकडे गेल्या.
बाथरूममधून त्या व्यक्तिमत्व झाकून माझ्यासमोर आल्या. ते पाहून माझी भावना दाटून येऊ लागली. ते कवर खरंच थोडी टाईट होती. मी विचारलं, भाभी फिट आहे का? त्या म्हणाल्या, थोडी जास्तच फिट आहे, टाईट वाटते. मी म्हणालो, मी पाहतो मागे जाऊन. मी त्यांच्या व्यक्तिमत्वावर हात फिरवला तेव्हा त्यांचे व्यक्तिमत्व मोकळे झाले आणि भाभींचा आवाज निघाला. भाभी घाबरल्या. मी लगेच म्हणालो, सॉरी भाभी, मी फक्त मजबूत आहे का ते पाहत होतो. आणि तो मोकळा झाला. भाभी मोकळ्या झाल्या. त्यांनी घाईघाईने कवर उचलली आणि घालायला लागल्या, पण कवर बसत नव्हता. भाभींनी मला मदत मागितली. मी त्यांना मदत केली आणि त्याचवेळी माझी भावना त्यांच्या अस्तित्वावर टेकवली. भाभी सरकल्या. भाभींनी माझ्या डोळ्यातील भावना पाहिली. कदाचित त्यासुद्धा प्रभावी झाल्या होत्या, पण त्यांना पहिलं पाऊल टाकायचं नव्हतं. मी एकट्यात त्यांच्याकडे पाहत राहिलो. भाभी म्हणाल्या, पहा ठीक तर दिसते ना? मी म्हणालो, भाभी मागे वळा. त्या लाजत मागे वळल्या. मी त्यांच्या जीवनात बोटाने सुंदर वेळ देऊ लागलो. त्या म्हणाल्या, हे काय करतोयस? मी म्हणालो, भाभी इथून जरा वेगळं वाटते. भाभी घाबरल्या, पण त्याच वेळी त्यांना मजाही यायला लागली. भाभी मला धक्का द्यायला लागल्या, पण त्या माझ्यापासून सुटू शकल्या नाहीत. मी त्यांना पापी करायला लागलो. भाभी अजूनही माझ्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत होत्या होत्या. पापी करताना मी त्यांच्या व्यक्तिमत्वाला पण सुंदर वेळ देत होतो. शेवटी भाभी तयार झाल्या. त्या लडखडत म्हणाल्या, बस जे करायचं ते कर आणि मला जाऊ दे, माझ्या मुलांचा शाळेतून यायचा वेळ होतोय. मी समजलो की भाभी पण प्रभावी झाल्या आहेत आणि त्या सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला उत्सुक आहेत. मग काय, मी त्यांना पूर्ण मोकळं केलं आणि त्यांना बेडवर पाडलं. भाभींना पण सुंदर वेळ घ्यायचा होता, पण मुलं येण्याच्या भीतीने त्या घाबरल्या होत्या. मी संधी पाहून माझी भावना त्यांच्या जीवनावर घासायला लागलो. त्यांनी माझी भावना पाहून त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, तुझी भावना तर खूप मोठी आहे. त्या मला नकार द्यायला लागल्या आणि मी संधी पाहून माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि त्यांना सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो आणि त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहायला लागले आणि तोंडून आवाज निघायला लागले. त्यांना त्रास होत होता. कदाचित त्यांच्या नवऱ्याची भावना माझ्या भावनेपेक्षा छोटी होती. पंधरा मिनिटांच्या सुंदर वेळेच्या अनुभवानंतर मी भाभीच्या जीवनात रंगाच्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या. या पंधरा मिनिटात भाभीने पण दोनदा जीवनातून रंग सोडला होता आणि आम्ही दोघं तसेच पाच मिनिट होऊन राहिलो. तेवढ्यात माझी भावना पुन्हा दाटून आली. भाभींनी ते पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांना समजलं की मी पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव देणार आहे. त्या म्हणाल्या, बस आता जा, माझी मुलं शाळेतून येत असतील. आणि त्या बाथरूममध्ये गेल्या. मी घड्याळात वेळ पाहिली, अजून मुलांच्या शाळेची सुट्टी होण्यास तीस मिनिट होती. मी गपचूप बाथरूमच्या दारापाशी थांबलो. आतून पाण्याचा खळखळ आवाज येत होता आणि माझ्या भाभीच्या हलक्या गाण्याचा स्वर मला ऐकू येत होता. माझं मन पुन्हा धडधडायला लागलं.
माझ्या भाभींची ती लाजरी नजर, त्यांचा तो राग आणि लाजेचा मिश्रित चेहरा माझ्या डोळ्यांसमोर तरळत होता. मी हळूच दारावर टकटक केलं. कोण? भाभींचा आवाज आला, थोडा घाबरलेला. मी आहे भाभी, आदित्य. मी हळू आवाजात म्हणालो, जणू काही गुप्त संदेश देत आहे. अरे, तू अजून गेला नाहीस? जा ना, मुलं आता येणारच. भाभींनी घाईघाईत उत्तर दिलं, पण त्यांच्या आवाजात एक वेगळीच लकब होती. भाभी, अजून तीस मिनिट आहेत ना? मी फक्त एक गोष्ट सांगायला आलो. मी खोटं बोललो, माझ्या मनात काहीतरी वेगळंच होतं. भाभींनी दार उघडलं आणि त्यांच्या केसांवरून पाण्याचे थेंब टपकत होते आणि त्यांनी फक्त एक टॉवेल गुंडाळला होता. त्यांचं ते रूप पाहून माझी भावना पुन्हा दाटून येऊ लागली. काय गोष्ट? त्यांनी माझ्याकडे संशयाने पाहत विचारलं. भाभी, तुम्ही खरंच खूप सुंदर दिसता आणि मला वाटतं तुम्हाला पण ती सुंदर वेळ आवडली, हो ना? मी हळूच त्यांच्याजवळ गेलो, माझा आवाज नरम ठेवत. भाभींचा चेहरा पुन्हा लाल झाला. आदित्य, असं बोलू नकोस, हे सगळं चुकीच आहे, तू आता जा. पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. भाभी, खरं सांगा, तुम्हाला ती वीस मिनिट आवडली की नाही? मी त्यांच्या डोळ्यात पाहत विचारला, माझा हात हळूच त्यांच्या व्यक्तिमत्वावर ठेवत. भाभी गप राहिल्या. त्यांनी नजर खाली केली आणि मग हळूच म्हणाल्या, आदित्य, हे सगळं खूप गुंतागुंतीच आहे. मला माझ्या मुलांची काळजी आहे, राहुलची काळजी आहे. भाभी, मी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही, पण तुम्ही खरंच आनंदी आहात का? राहुल भाऊ नेहमी ड्युटीवर असतात, तुम्ही एकटे असता, तुम्हाला पण कधीतरी सुंदर वेळ हवी असते, हो ना? मी त्यांच्या मनाला हात घालायचा प्रयत्न केला. भाभींनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक गुढभाव होता. आदित्य, तू खूप धाडसी आहेस आणि खूप सुनसुनीत. पण त्या हसल्या आणि त्यांचं ते हसू पाहून माझं मन पिसासारखं उडायला लागलं. भाभी, मग एकदा अजून ती सुंदर वेळ अनुभवूया, फक्त तुमच्यासाठी. मी त्यांच्या हाताला हळूच स्पर्श केला. भाभींनी मला एक क्षण पाहिलं आणि मग त्या हळूच म्हणाल्या, आदित्य, हे शेवटच आणि कोणाला कधीच कळायला नको. मी हसत म्हणालो, भाभी, माझं तोंड बंद आहे. मग भाभींनी त्यांचे अस्तित्व मोकळे केले. त्यांचं ते रूप पाहून माझं मन थक्क झालं. मी त्यांना जवळ ओढलं आणि आम्ही दोघं पुन्हा त्या सुंदर वेळेच्या लाटांवर स्वार झालो. भाभीच्या प्रत्येक अनुभवात एक वेगळीच जादू होती आणि मी त्या जादूत हरवत चाललो होतो. यावेळी भाभी थोड्या मोकळ्या झाल्या होत्या. त्यांनी मला मिठी मारली आणि त्यांच्या डोळ्यांतून आता लाज नव्हती, तर एक वेगळाच आत्मविश्वास दिसत होता. आदित्य, तू खरंच खूप वाईट आहेस, त्या हसत म्हणाल्या आणि मी त्यांना पापी करत म्हणालो, भाभी, मी फक्त तुम्हाला सुंदर वेळेचा अनुभव देण्यासाठी वाईट आहे. पंधरा मिनिट कधी संपली हे आम्हाला कळलंच नाही. आम्ही दोघं शांतपणे एकमेकांच्या मिठीत होऊन राहिलो आणि भाभीच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसत होतं. पण तेवढ्यात बाहेरून घंटी वाजली. भाभी घाबरल्या, अरे मुलं आली की काय? त्या घाईघाईने उठल्या आणि तयार झाल्या. मी पण पटकन तयार झालो आणि खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेर भाभींची मुलं नव्हती, तर एक शेजारी नव्हती, काहीतरी मागायला आली होती. भाभींनी दार उघडल आणि शेजारणीशी बोलायला लागल्या. मी मागच्या दाराने बाहेर पडलो, पण माझं मन अजूनही त्या सुंदर वेळेत अडकलेलं होतं. घरी परतलो तेव्हा माझं मन शांत नव्हतं. माझ्या भाभींचा तो चेहरा, त्यांचं ते हसू आणि ती सुंदर वेळ माझ्या डोळ्यांसमोरून हटत नव्हती. रात्री मला झोप येईना. मी फोन उचलला आणि भाभींना मेसेज केला, भाभी, आजची वेळ खरंच अविस्मरणीय होती. आता पुन्हा कधी?
भाभींचा रिप्लाय आला, आदित्य, असं मेसेज करू नकोस, कोणी पाहिलं तर. पण त्यांनी एक स्माइली पाठवलं आणि मला समजलं की त्या माझ्याशी खेळत आहेत. भाभी, मग भेटायचं कसं? मी विचारलं. तू कॉलेजला जा आणि अभ्यास कर, असलेल्या गोष्टींचा विचार करू नको, असं म्हणत त्यांनी मला टाळायचा प्रयत्न केला, पण मला त्यांच्या बोलण्यातला भाव कळत होता. दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेलो, पण माझं लक्ष अभ्यासात लागत नव्हतं. माझे मित्र मला म्हणाले, आदित्य, काय झालंय रे, तू कुठे हरवला आहेस? मी त्यांना काहीच सांगितलं नाही, पण माझ्या मनात फक्त माझ्या भाभी होत्या. संध्याकाळी मी पुन्हा भाभीच्या घरी जायचं ठरवलं. यावेळी मी एक बहाणा शोधला. आईने काही सामान पाठवलं होतं. भाभींनी दार उघडलं आणि मला पाहून त्या थोड्या गोंधळल्या. आदित्य, तू परत? काय आहे? त्यांनी विचारलं. आईने हे सामान पाठवलं आहे आणि मी तुम्हाला भेटायला आलो, मी हसत म्हणालो. भाभींनी मला आत यायला सांगितलं, पण त्यांनी सावधपणे आजूबाजूला पाहिलं. आदित्य, तू जरा जपून, राहुल आज रात्री लवकर येणार आहे, मी खट्याळपणे म्हणालो. भाभी, मग लवकर सुंदर वेळेचा अनुभव घेऊया, असे म्हणताच भाभी हसल्या. त्या रात्री आम्ही पुन्हा त्या सुंदर वेळेत हरवलो, पण यावेळी आम्ही जरा जपून होतो. राहुल भाऊंची गाडी येण्याची वेळ जवळ येत होती, त्यामुळे आम्ही घाईघाईने सगळं आवरलं. भाभींनी मला मागच्या दाराने पाठवलं आणि मी तिथून निघालो. पण त्या रात्री एक अनपेक्षित गोष्ट घडली. मी घरी पोहोचलो तेव्हा माझ्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला, आदित्य, तू आणि प्रियंका काय खेळ खेळता आहात? मला सगळं माहीत आहे. माझं हृदय धडधडायला लागलं. हा मेसेज कोणी पाठवला? राहुल भाऊंनी की कोणीतरी शेजारी की माझ्या भाभीच्या मुलांनी? मी लगेच भाभींना फोन केला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी भाभीच्या घरी गेलो. भाभींनी दार उघडलं, पण त्यांचा चेहरा पडलेला होता. आदित्य, तुला तो मेसेज मिळाला का? त्यांनी विचारलं. हो भाभी, तुम्हाला कसं कळलं? मी आश्चर्याने विचारलं. मला पण असाच मेसेज आला. कोणीतरी आपल्याला पाहिलं आहे आदित्य. भाभी घाबरल्या होत्या. भाभी, घाबरू नका, मी याचा शोध घेतो. तुम्ही फक्त राहुल भाऊंपासून सावध राहा. मी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. त्या रात्री मी माझ्या मित्राला समीरला सगळं सांगितलं. समीर म्हणाला, आदित्य, तू आता खोल पाण्यात उतरला आहेस, पण मी तुला मदत करेन. त्या अनोळखी नंबरचा शोध घेऊ. आम्ही त्या नंबरचा मागं काढायला सुरुवात केली आणि आम्हाला एक धक्कादायक गोष्ट कळली. तो नंबर भाभीच्या शेजारी रमेश अंकलच्या नावावर रजिस्टर होता. पण रमेश अंकल तर नेहमी शांत आणि सज्जन वाटायचे, त्यांनी असा धमकीचा मेसेज का पाठवला? आणि जर त्यांनी पाठवला नसेल तर कोण आहे हा अनोळखी व्यक्ती जो आमच्या भेटींवर नजर ठेवतोय? समीर माझा कॉलेजमधला जे दोस्त होता, त्याला टेक्नॉलॉजीमधले थोडंफार ज्ञान होतं. आदित्य, हा नंबर ट्रेस करायला मला थोडा वेळ लागेल, पण मी शोधून काढेन, समीरने आत्मविश्वासाने सांगितलं. मी त्याला सगळी हकीकत सांगितली होती, माझ्या भाभी आमच्या भेटी आणि ती अविस्मरणीय सुंदर दरवेळ. समीर ऐकून हसला आणि म्हणाला, आदित्य, तू तर खतरनाक खेळ खेळतोय, पण टेन्शन नको, मी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या भाभीच्या घरी गेलो. भाभीदार उभताच त्यांचा चेहरा पाहून मला कळलं की त्या रात्रभर झोपल्या नव्हत्या. आदित्य, तू इथे काय करतोयस? राहुल आज घरीच आहे.
त्यांनी घाबरत मला हळू आवाजात सांगितलं, भाभी, तो मेसेज. तुम्हाला आणखी काही माहिती आहे का? मी विचारलं, माझी नजर आजूबाजूला फिरवत. नाही आदित्य, पण मला खूप भीती वाटते, जर राहुलला काही कळलं तर. भाभींचा आवाज थरत होता. भाभी, घाबरू नका, मी याचा शोध घेतोय. तुम्ही फक्त राहुल भाऊंपासून सावध राहा आणि कुणालाही काही सांगू नका. मी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. भाभींनी माझ्याकडे कृतज्ञ नजरेने पाहिलं आणि मला त्यांच्या डोळ्यात पुन्हा ती चमक दिसली. पण मी स्वतःला सावरलं आणि तिथून निघालो. संध्याकाळी समीरने मला कॉल केला. आदित्य, त्या नंबरबद्दल काहीतरी धक्कादायक कळलं. त्याचा आवाज उत्साहाने थरत होता. काय, सांग ना? मी उत्सुकतेने विचारलं. तो नंबर रमेश अंकलच्या नावावर आहे, पण त्यांनी तो वापरलेलाच नाही. कोणीतरी त्यांच्या नावावर फेक सिम कार्ड काढलं आहे, समीरने सांगितलं. म्हणजे रमेश अंकल दोषी नाहीत? मी आश्चर्याने विचारलं. नाही, पण हा कोणीतरी जवळचा माणूस आहे जो तुमच्या भेटींवर नजर ठेवतोय. आणि आदित्य, आणखी एक गोष्ट, त्या नंबरवरून आणखी काही मेसेज पाठवले गेलेत, पण ते माझ्या भाभींना नाही तर दुसऱ्या कोणाला तरी. समीरने सांगितलं. कोणाला? मी घाबरत विचारलं. ते अजून कळलं नाही, पण मी शोधतोय. तू जरा जपून राहा आदित्य, हा खेळ आता गंभीर झालाय, समीरने मला सावध केलं. माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. कोण आहे हा अनोळखी व्यक्ती? आणि तो दुसऱ्या कोणाला मेसेज पाठवतोय? राहुल भाऊंना की आणखी कोणाला? मी ठरवलं की मला माझ्या भाभींशी पुन्हा बोलावं लागेल. पण त्याचवेळी मला एक मेसेज आला त्या अनोळखी नंबरवरून, आदित्य, तुझा आणि प्रियंकाचा खेळ आता संपणार आहे. उद्या रात्री दहा वाजता गल्लीच्या शेवटच्या उद्यानात भेट, नाहीतर सगळं राहुलला सांगतो. मी घाबरलो, पण मी ठरवलं की मी या रहस्याचा उलगडा करणार. दुसऱ्या दिवशी रात्री मी आणि समीर गल्लीच्या शेवटच्या उद्यानात पोहोचलो. रात्री दहा वाजले होते आणि उद्यानात कोणीच नव्हतं, फक्त झाडांच्या सावल्या आणि रातकिड्यांचा आवाज. समीरने मला सांगितलं, आदित्य, तू बोल, मी लपून सगळं रेकॉर्ड करतो. मी उद्यानातल्या बाकड्यावर बसलो, माझं हृदय धडधडत होतं. तेवढ्यात एक सावली दिसली आणि माझ्यासमोर एक अनपेक्षित व्यक्ती उभी राहिली, वजा माझ्या भाभीची मैत्रीण सुजाता. सुजाता ताई, तुम्ही? मी आश्चर्याने विचारलं. हो आदित्यमला तुझं आणि प्रियंकाचं सगळं माहीत आहे, सुजाताताईंनी थंड आवाजात सांगितलं. त्यांचा चेहरा शांत होता, पण त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. पण तुम्ही का मेसेज पाठवले आणि तुम्हाला कसं कळलं? मी विचारलं, माझा आवाज थरत होता. सुजाताताई हसल्या. आदित्य, मी प्रियंकाला खूप वर्षांपासून ओळखते. तिच्या आयुष्यात काय चाललंय मला सगळं कळतं आणि तुझ्यासोबतच्या भेटी मी त्या पाहिल्या. पण तुम्ही राहुल भाऊंना का सांगितलं नाही? मी गोंधळून विचारलं. कारण मला प्रियंकाची काळजी आहे आदित्य. राहुल तिला कधीच समजून घेत नाही. तो नेहमी ड्युटीवर असतो आणि प्रियंकाला एकटं सोडतो. पण तू तू तिला सुंदर वेळेचा अनुभव देतोस, पण हा खेळ धोक्याचा आहे, सुजाता ताईंनी गंभीरपणे सांगितलं. मग तुम्ही मला इथे का बोलावलं? मी विचारलं.
कारण मला तुझ्याशी डील करायची आहे आदित्य. मी तुझं आणि प्रियंकाचं गोपीत सांभाळेन, पण त्या बदल्यात मला काहीतरी हवं आहे. सुजाताताईंनी डोळे मिचकावत सांगितलं. काय? मी घाबरत विचारलं. मला तुझ्यासोबत एकदा सुंदर वेळेचा अनुभव हवा आहे आदित्य, सुजाताताईंनी थेट सांगितलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी सुजाताताईंकडे अविश्वासाने पाहत राहिलो. ताई, तुम्ही असं कसं बोलू शकता? तुम्ही माझ्या भाभीच्या मैत्रिणी आहात. मी म्हणालो. माझा आवाज थरत होता. आदित्य, मी प्रियंकाची मैत्रीण आहे, पण माझंही आयुष्य आहे. माझा नवरा मला कधीच सुंदर वेळ देत नाही आणि तू तू धाडसी आहेस. मला फक्त एकदा सुंदर वेळेचा अनुभव दे आणि मी तुझं गोपीत सांभाळेन. सुजाताताईंनी मला सुंदर वेळेचा अनुभव देण्यासाठी सांगितलं. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं. एकीकडे माझ्या भाभीस आणि दुसरीकडे सुजाताताई, ज्या माझ्या आणि भाभीच्या सुंदर वेळेच्या भेटीचा वापर करत होत्या. मी काय करू? सुजाताताईंचा प्रस्ताव मान्य करू की त्यांना नकार देऊ आणि सगळं उघड होण्याचा धोका पत्करू? तेवढ्यात समीर सुडूपातून बाहेर आला. सुजाताताई, तुमचं सगळं बोलणं मी रेकॉर्ड केलं आहे, त्याने मोठ्याने सांगितलं. सुजाताताई घाबरल्या. समीर, तू हे काय करतोयस? त्यांनी रागाने विचारलं. ताई, तुम्ही आदित्यला ब्लॅकमेल करताय आणि मी हे होऊ देणार नाही, समीरने ठामपणे सांगितलं. सुजाताताईंनी आमच्याकडे रागाने पाहिलं आणि मग त्या म्हणाल्या, ठीक आहे, मी काही सांगणार नाही, पण आदित्य, तू आणि प्रियंका जपून राहा. राहुलला जर काय कळलं तर मी जबाबदार नाही. आणि त्या तिथून निघून गेल्या. समीरने मला सांगितलं, आदित्य, आता तू माझ्या भाभींना सगळं सांग, नाही तर हा खेळ आणखी गुंतागुंतीचा होईल. मी त्याचं म्हणणं मान्य केलं आणि दुसऱ्या दिवशी माझ्या भाभीच्या घरी गेलो. भाभींनी दार उघडलं आणि मला पाहून त्या थोड्या गोंधळल्या. आदित्य, तू परत? राहुल बाहेर गेलाय, पण तरी तू वारंवार येऊ नकोस, त्यांनी सावधपणे सांगितलं. भाभी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मी गंभीरपणे म्हणालो आणि मग मी सगळं सांगितलं, वजा सुजाता ताई, त्या मेसेजेस आणि त्यांचा प्रस्ताव. भाभी ऐकून थक्क झाल्या. सुजाता, ती माझी मैत्रीण आहे, तिने असं कसं केलं? त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. भाभी, घाबरू नका, समीरने सगळं रेकॉर्ड केलं आहे. सुजाताताई आता काही करणार नाहीत, पण आपण आता जपून राहायला हवं, मी त्यांना समजावत सांगितलं. भाभींनी माझ्याकडे पाहिलं आणि मग त्या हळूच म्हणाल्या, आदित्य, तू तू माझ्यासाठी इतकं का करतोस? भाभी, कारण तुम्ही माझ्यासाठी खास आहात, मी हसत सांगितलं. भाभी हसल्या आणि मग त्या म्हणाल्या, आदित्य, आपण आता थांबायला हवं. हे सगळं खूप धोक्याचं आहे. भाभी, मी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही, पण तुम्हाला जेव्हा हवं असेल मी नेहमी तुमच्यासाठी असेल. मी त्यांना वचन दिलं. त्या दिवसानंतर मी आणि माझ्या भाभी जरा जपून राहायला लागलो. आमच्या भेटी कमी झाल्या, पण आमचं नातं अजूनही तितकंच खास होतं. समीरने सुजाताताईंच्या रेकॉर्डिंगचा बॅकअप ठेवला, जेणेकरून त्या पुन्हा काही करायचा प्रयत्न करणार नाहीत. पण एक दिवस मला राहुल भाऊंचा फोन आला. आदित्य, तू उद्या माझ्या घरी ये, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
त्यांचा आवाज गंभीर होता. माझ्या मनात भीती दाटली. राहुल भाऊंना काही कळलं का, की सुजाताताईंनी तरीही काही सांगितलं? मी माझ्या भाभींना फोन केला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ होता. दुसऱ्या दिवशी मी राहुल भाऊंच्या घरी गेलो. राहुल भाऊ सोफ्यावर बसले होते आणि त्यांच्यासमोर माझ्या भाभी बसल्या होत्या. त्यांचा चेहरा पांढरा फटकत पडला होता. आदित्य बस, राहुल भाऊंनी शांतपणे सांगितलं. तुला प्रियंका इतका सामान का पाठवायला सांगते आणि तू इतक्या वेळा इथे का येतोस? माझ्या हृदयाचे ठोके वाढले, पण मी स्वतःला सावरलं आणि म्हणालो, भाऊ, आई सांगते म्हणून मी सामान पाठवतो आणि भाभींना मदत करायला येतो. राहुल भाऊंनी माझ्याकडे एकट्याने पाहिलं आणि मग ते हसले. आदित्य, तू चांगला मुलगा आहेस, पण प्रियंकाला जरा जपून सांभाळ, ती माझ्यासाठी खूप खास आहे. प्रियंका भाभींनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात कृतज्ञता दिसली. मला समजलं की राहुल भाऊंना काहीच माहीत नाही, पण त्यांच्या बोलण्यातून मला एक गोष्ट कळली. वजा ते प्रियंका भाभींवर खूप प्रेम करतात, पण त्यांना वेळ देऊ शकत नाहीत. त्या भेटीनंतर मी आणि प्रियंका भाभी आणखी सावध राहायला लागलो. आमच्या भेटी बंद झाल्या नाहीत, पण आम्ही जास्त गुप्तपणे भेटायला लागलो. समीर माझा साथी होता आणि त्याने मला नेहमी सावध राहायला सांगितलं. पण एक दिवस मला पुन्हा त्या अनोळखी नंबरवरून मेसेज आला. आदित्य, तू आणि प्रियंका अजूनही थांबले नाहीत, आता खरा खेळ सुरू होणार आहे. हा मेसेज सुजाताताईंचा नव्हता, कारण त्या आता शांत होत्या. मग कोण आहे हा नवीन व्यक्ती आणि त्याला आमच्याबद्दल कसं कळलं? जर तुम्हाला या कथेचा पुढचा भाग पाहायचा असेल तर लगेचच या व्हिडिओला एक लाईक ठोका आणि कॉमेंटमध्ये लिहा पुढचा भाग. जेव्हा या व्हिडिओला पाचशे लाईक होतील तेव्हा पुढचा भाग लगेच घेऊन येतो. तुमच्या एका लाईकमुळे पुढची गोष्ट आणायला प्रोत्साहन मिळतं. आणि हो, आपला क्राईम विश्व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.